उद्याचा तीस ऑक्टोंबरचा घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन लय भारी आणि लय सोपा सांगणार आहे. तो कसा असणार आहे त्याच्यातून तुम्हाला पण अंदाज येईल, तुम्ही स्वतः पण तुमचा diet plan काढू शकाल. अशा पद्धतीनं घरगुती, जास्त सायन्स लावत बसायचं नाही, साधं चार टाईम भाकरी खायची. काय म्हणतोय बघा, सकाळी भाकरी, दुपारी भाकरी, इव्हिनिंगला पण नाश्त्याला भाकरी, संध्याकाळी पण भाकरी. क्वचित जी लोक जॉबला जात आहेत, ऑफिसला जात आहेत त्यांनी चपाती घ्या, घरात आहेत त्यांनी भाकरी घ्या. काय सांगितलं बघा, चपाती खाल्ली तरी चालते, पण आता त्याच्यावर काय करायचं बघा, सकाळी खायचं त्याच्याबरोबर प्रोटीन, भाकरीबरोबर प्रोटीन. मग कुठलं प्रोटीन? दूध. एक ग्लास दूध, त्याच्यात आठ ग्राम प्रोटीन मिळणार आहे. ठीक आहे, दूध कुस्करून एक खावा, दीड खावा, दोन खावा भाकरी. दोन भाकरी तर दोनशे कॅलरीज. मी काय सांगितलंय, दोन वडापावमध्ये किती कॅलरीज? सातशे ते आठशे कॅलरीज दोन वडापावमध्ये. मग दोन भाकरीतले दोनशे कॅलरीज काय प्रॉब्लेम आहे? पोट गच्च भरतंय, फायबर पण मिळतंय, कार्ब पण मिळतंय, ओके, आणि दुधातलं प्रोटीन मिळतंय. हे झालं सकाळी. दुपारी भाकरीबरोबर दुधातलं प्रोटीन. दुपारी काय करायचं आहे, भाकरीबरोबर वरण, त्याच्याबरोबर थोडंसं सॅलड, थोडासा भात घ्यायचा आहे, अर्धी वाटी, अर्धी वाटी, वाटका नव्हे वाटी, हां अर्धी वाटी भात, वरण जास्त घ्यायचं उद्या, घट्ट घ्यायचं, नुसतं पाणी पण नाही, म्हणजे बॉडीला आपल्याला न्यूट्रिशन मिळायला पाहिजे. लिंबू पिळायचा, अर्धा चमचा तूप, मस्तपैकी उद्या झणझणीत गरम गरम व हे करायचं वरण आणि भाकरी कुस करून खाल्लं तर चालतंय. एक खावा, दीड खावा, दोन खावा, दोनशे कॅलरीज. काय म्हणायचं, दोनशे कॅलरीज खाल्ल्या. ठीक आहे, हे झालं दुपारचं सॅलड. शक्य असेल तर एखादा ग्लास ताक पण घेऊ शकतो आपण. परत इव्हिनिंगला चार ते पाच ते सहा या वेळेत शक्य असेल तर जे डबा नेतात त्यांनी चपाती न्या, पण वरण घ्या, घट्ट वरण घेतलं चालतंय थोडंसं. हे झालं. आता इव्हिनिंगला आपण आलो. इव्हिनिंगला पण भाकरी, एक भाकरी, मग त्याच्याबरोबर तुम्ही उसळ कशाची पण घ्या, मूग, मटकी, चवळी, मसूर, जे काय असेल ते कडधान्याची कोणतीही उसळ, एक भाकरी खावा चार ते पाच या दरम्यान. परत सात ते आठ या दरम्यान संध्याकाळी जे मांसाहार खात आहेत त्यांनी चिकन घ्यायचं, भाकरी घ्यायची, फक्त आळणी चिकन आणि सॅलड घ्यायचं, भाकरी चावून चावून खायचं. आणि ज्यांनी चिकन म्हणजे रात्रीचं खाल्लंय मांसाहार त्यांनी झोपताना एक ग्लास कोमट पाणी घ्यायचा, त्यात एक ग्लास कोमट पाणी का ते परत नंतर, कारण व्हिडिओ मोठा होईल. आणि बाकीच्यांनी दूध चालतंय, वरण चालतंय, पनीर चालतंय, ह्यातून प्रोटीन मिळणार आहे. त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी पण diet plan आहे, मांसाहारी लोकांसाठी पण diet plan आहे. किती सोपं आहे बघा, भाकरी चपाती खायची आहे, भात पण थोडा खायचा आहे, त्याच्यावर प्रत्येक वेळेला कालवण जी म्हणतो आपण, कालवण म्हणतो, आमटी म्हणतो, भाजी म्हणतो, लय जुन्यातलं कुठलं ग्रामीण भाग खेड असेल तर कोरड्यास पण म्हणतो, जी तुमच्या भाषेत जी काय म्हणताय ती, त्यांना सुद्धा हा diet plan आहे. कालवण आहे, भाजी आहे, आमटी आहे आणि कोरड्यास, म्हणजे पाक खेड्यातनं सिटीपर्यंत सगळ्यांसाठी वाक्य आहेत. सगळ्यांनी घ्यायचं पद्धतशीरपणे दिवसभरात तीन साडेतीन लिटर पाणी. आणि व्यायामाला मात्र सुट्टी द्यायची नाही, व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायाम चालूच ठेवायचा दिवसभरात थोड्या थोड्या वेळानं, थोड्या थोड्या अंतरानं व्यायाम करायचाच. ओके, अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.